ताई, कुठल्या प्रभागातून आपण आणि कोणत्या पक्षातून माघार घेतली?
मी कुमारी आकांक्षा देवेंद्र भंडारे, प्रभाग क्रमांक 17 अ मध्ये भारतीय जनता पक्षाकडून मी इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली नाही, त्याच्यामुळे मी आज माझा अर्ज माघार घेतला आहे. आणि पक्षाचा जो काही आदेश असेल ते माननीय माजी सभागृह नेता देवेंद्रजी भंडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्षाच्या आदेशाचं पालन करू आणि जे काही पक्षाचे उमेदवार असतील त्यांना निवडून आणण्याचं काम करू. धन्यवाद.
तुम्हाला काही फोन वगैरे आला होता का? तुम्हाला दबाव तंत्र आला होता की माघारी घेण्यासाठी?
नाही, कोणत्याही दबावामध्ये आम्ही हा अर्ज माघार घेतलेला नाहीये. स्वइच्छेने आम्ही माघार घेतलेला आहे.
माघार म्हणजे स्वतःचा एक पराभव आहे का?
नाही, स्वतःचा पराभव असं मी कधीच म्हणणार नाही, कारण आम्ही नेक्स्ट टाइम पुन्हा ह्याच्यासाठी ट्राय करू.
आणि अपक्ष म्हणून तुम्ही लढू शकला असता.
नाही, समाजाचा जो काही निर्णय आहे तो आम्हाला मान्य आहे, त्यामुळे आम्ही अपक्ष सुद्धा उभे नाही राहिलो.
कार्यकर्त्यांचा वेळ हा तुम्ही वाया घातलात, त्याबद्दल तुम्ही काय दिलगिरी व्यक्त करता?
कार्यकर्त्यांचा वेळ वाया गेला असेल तर त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करेन आणि नेक्स्ट टाइम आम्ही पुन्हा जोमाने काम करू अशी मी ग्वाही देईन.
आताच तुम्ही बंडखोरी करून म्हणजे माघार घेतली, पुन्हा एकदा जनता तुम्हालाच निवडून द्यावं का? म्हणजे तुम्ही परत थांबला, तुमच्या बाजूने जनता थांबतील का?
नाही, बंडखोरी म्हणता येत नाही, कारण आम्ही पक्षाच्या विरोधात जर काम केलं असेल तर त्याला बंडखोरी म्हणता येतं, पण आम्ही पक्षासोबत राहून आम्ही माघारी घेतलेली आहे, त्यासाठी याला बंडखोरी म्हणता येत नाही.
पक्षासोबत आता इथून एकनिष्ठतेने काम
हो, आम्ही पक्षासोबत एकनिष्ठ राहूनच काम करू.
आपल्यासोबत जेवढे आले त्याला सहमती आहे का सर्वांची?
हो, सगळ्यांची सहमती आहे आणि माझे वडील माजी सभागृह नेता देवेंद्रजी भंडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व उमेदवारांना निवडून आणू.